श्री गणेश पुराण कथासार अध्याय एकोणीस. शूरसेन व देवेंद्राची भेट. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव व्यासांना श्री गणपतींचे महात्म्य सांगत होते. ते म्हणाले, मी तुम्हाला गणेश भक्तीपर आणखी काही कथा सांगणार आहे, त्या लक्षपूर्वक ऐका. मध्य प्रांतात सहस्त्रपूर नामक नगर होते. तिथे शूरसेन नावाचे राजा राज्य करत असत. ते न्यायप्रिय होते. आपल्या प्रजेची पुत्रवत काळजी घेत होते. त्यांच्या पत्नीही सुशील, साध्वी आणि धर्मानुगामी होत्या. एके दिवशी शूरसेन राज्यसभेत बसून नित्याचे कामकाज करत होते. तेव्हा आकस्मिक सर्वत्र दिव्य प्रकाश पडला आणि सुश्राव्य संगीत ऐकू येऊ लागले. त्या चमत्काराने समस्त राज्यसभा स्तंभित झाली. राजांसह सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. दूतांनी बाहेर जाऊन पाहिले. त्यांना एक अतिभव्य तेजस्वी विमान आकाशमार्गाने जाताना दिसले. त्या विमानातून दिव्य संगीत ऐकू येत होते. श्वेतकुष्ठ झालेल्या एका दूताची त्यावर दृष्टी पडली. तेव्हा ते विमान जागेवरच थांबले आणि खाली उतरले. हे वृत्त कळताच राजा त्वरेने बाहेर आले. ते त्या विमानापाशी गेले. त्यामध्ये देवराज इंद्रांना पाहून त्यांना खूपच आनंद झाला. त्यांनी विनम्रतेने त्यांना नमस्कार केला व म्हणाले, देवराज, आज मोठ्या भाग्याने तुमचे दर्शन झाले. मी धन्य झालो. तुम्ही कुठे जात होतात आणि अचानक इथे कसे काय उतरलात? ते म्हणाले, नारदांनी मला भृशुंडी ऋषींची कथा सांगितली. त्यांनी गणपतीची इतकी उत्कट आराधना केली की ते त्यांच्यासारखेच दिसू लागले. ते नवल पाहण्यासाठी मी स्वतः भृशुंडींच्या दर्शनास गेलो होतो. त्यांच्या आश्रमातून मी अमरावतीकडे निघालो होतो. तेवढ्यात तुमच्या एका कुष्ठी दूताची माझ्या विमानावर दृष्टी पडली. त्यामुळे त्याची गती कुंठित होऊन ते खाली उतरले. ते ऐकून शूरसेनांना मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, देवा, भृशुंडींचे दर्शन घेऊन आलेले आहात. ते ऋषी तपोबलाने आपल्या आराध्य दैवतांसारखेच झाले. ही त्रैलोक्यात अलौकिक अशीच घटना आहे. माझ्या मनात त्या थोर गणेशभक्तांविषयी जाणून घेण्याची इच्छा आहे, तरी त्यांच्याविषयी काही सांगा. इथेच श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय एकोणीस समाप्त होत आहे. अध्याय वीस. भृशुंडी ऋषींची कथा. श्री गणेशाय नमः. शूरसेनांचा मनोभाव जाणून देवेंद्र म्हणाले, राजा, गणेश भक्तीची थोरवी विलक्षण आहे. गणेश भक्तांच्या दर्शनाने इतरेजन पावन होतात. मीही त्यासाठीच भृशुंडींच्या दर्शनास गेलो होतो. आता त्यांची कथा ऐका. दंडकारण्यनंद नावाचे एक नगर होते. तिथे एक धीवर कोळी राहत असत. ते अतिशय दुष्ट होते. ते चोऱ्या करायचे आणि लोकांना अनेक प्रकारचे त्रासही द्यायचे. एके दिवशी संतप्त नागरिकांनी त्यांना नगरातून हद्दपार केले. मग ते अरण्यात राहून वाटमाऱ्या करू लागले. त्यांनी बरीच संपत्ती मिळवली आणि आपल्या परिवारासह चैनीत राहू लागले. एके दिवशी ते धीवर शिकारीसाठी अरण्यात गेले होते. श्वापदांच्या मागे धावून ते पुरते दमले. मग फिरत फिरत एका सरोवरापाशी आले. ते सरोवर गणेशतीर्थ म्हणून प्रसिद्ध होतं. त्यांनी तिथे स्नान केले आणि माघारी वळले. समोरून मुद्गल ऋषी गजाननाचे नामस्मरण करत येत होते. त्याचा वध करून त्यांची चीजवस्तू लुबाडावी असा विचार करून त्यांनी खड्ग उगारले तर काय आश्चर्य! त्यांनी उगारलेले खड्ग खाली गळून पडले. त्यावेळी ऋषींची सौम्य, शांत, तेजस्वी मुद्रा पाहून त्या धीवरांच्या मनाला एक वेगळेच समाधान लाभले. त्यांच्या अंतःकरणातील हिंसावृत्ती मावळली. मुद्गलांनी त्यांच्याकडे पाहून मंदस्मित केले व म्हणाले, काय हो, तुम्ही मला मारणार होतात ना? मग तुमचे खड्ग खाली कसे पडले? ते ऐकून त्यांचे पाय धरले व म्हणाले, विप्रवर्य, मला क्षमा करा. मी अत्यंत पापी आहे. मी अनेक दुष्कर्मे केली आहेत. पण आज तुमच्या दर्शनाने माझे मन शांत झाले. माझ्या मनात वैराग्य उत्पन्न होणे हा गणेश तीर्थातील स्नानाचा आणि तुमच्या तपश्चर्येचा पुण्यप्रभाव आहे असे मला वाटते. यापुढे मी शस्त्र धरणार नाही, हिंसा करणार नाही व कोणालाही छळणार नाही. मी तुम्हाला शरण आहे. माझा उद्धार करा. ती त्याची कळवळ्याची वाणी ऐकून मुद्गलांचे मन द्रवले. त्यांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला. आपल्या हातातील काठी तिथेच जमिनीत रोवली व म्हणाले, धीवर, तुम्ही गणेशाय नमः या षडक्षरी मंत्राचा अहोरात्र जप करा. मी परतून येईपर्यंत किंवा या शुष्क काठीला पाने येईपर्यंत तुम्ही तुमचे जपानुष्ठान चालू ठेवा. तुमचे कल्याण होईल. धीवरांनी त्यांचे म्हणणे ऐकले. मुद्गल ऋषी निघून गेल्यावर ते त्या काठीशेजारीच आसन घालून बसले. गुरुवचनांवर पूर्ण श्रद्धा ठेवून ते एकाग्र चित्ताने उपदिष्ट मंत्राचा जप करू लागले. हे अनुष्ठान एक हजार वर्षे चालले होते. त्यांच्या तपश्चर्येच्या पुण्यप्रभावाने काठीलाही अंकुर फुटला. त्यांच्या अंगाभोवती वारूळ वाढले होते. त्यामधून गणेशमंत्रांचा मंद ध्वनी ऐकू येत होता. कालांतराने मुद्गल ऋषी त्याच अरण्यातून अन्यत्र जात होते. त्यांना एकाएकी धीवरांची आठवण झाली. शोध घेत ते काठी रोवलेल्या स्थानी आले. तिचे एका विस्तीर्ण वृक्षात रूपांतर झाले होते. त्याच्या मुळाशी एक भले मोठे वारूळ होते. त्यामधून श्री गणेशाय नमः असा मंत्रजप ऐकू येत होता.
त्यांनी तेथील वेली आणि पालापाचोळा दूर केला. हलक्या हाताने वारुळही दूर केले. आतमध्ये तपोमग्न धीवरांची तेजस्वी मूर्ती दृष्टीस पडली. मुद्गलांनी आपल्या कमंडलूतून अभिमंत्रित जल त्यांच्यावर शिंपडले. त्यामुळे ते भानावर आले. त्यांच्या मुखावर परमशांती विलसत होती. त्यांच्या भुवयांवरून गणपतीसारखी एकच सोंड उत्पन्न झाली होती. हे त्यांचे बदललेले स्वरूप पाहून त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. धीवरांनी डोळे उघडले. समोर आपल्या गुरुदेवांना पाहून ते अतिशय आनंदित झाले. त्यांनी साश्रू नयनांनी त्यांना नमस्कार केला. भ्रूमध्यातून सोंड निघाली म्हणून त्यांनी धीवरांचे भृशुंडी असे नाव ठेवले व म्हणाले, वत्सा, तुमच्या तपश्चर्येने मी अगदी संतुष्ट झालो आहे. गणेशांची आराधना करून तुम्ही स्वतः गणेशस्वरूप झालेले आहात. तुम्ही सर्व देवांना आणि गंधर्वांना पूजनीय व्हाल. तुमच्या दर्शनाने जीवमात्रांच्या इच्छा पूर्ण होतील. भृशुंडींना आशीर्वाद देऊन मुद्गल ऋषी मार्गस्थ झाले. मग आश्रम बांधून ते तिथेच राहू लागले. त्यांनी पुन्हा तपश्चर्या आरंभली. अशी शंभर वर्षे लोटली. त्यांच्या आराधनेने प्रसन्न झालेले गणपतींनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले. आपल्या आराध्य दैवतांना सन्मुख पाहून भृशुंडी धन्य धन्य झाले. गणपतींनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणाले, मुनिवर्य, या ठिकाणी माझ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तुम्ही शंभर वर्षे उत्कट तपश्चर्या केली आहे. हे स्थान नामल क्षेत्र म्हणून प्रख्यात होईल. इथे जप, तप, अनुष्ठान केल्याने अल्पावधीत कार्यसिद्धी होईल. येथील माझ्या मूर्तीच्या दर्शनाने भाविकांना मोक्ष मिळेल. देवेंद्रांनी शूरसेन राजांना ही कथा सांगितली. त्यामुळे त्यांना मोठे समाधान वाटले. ते विनम्रतेने म्हणाले, देवराज, तुमचे विमान इथे जमिनीवर उतरले आहे. त्याने पुन्हा आकाशात उड्डाण केले पाहिजे. त्यासाठी मला काय करता येईल? ते म्हणाले, राजा, तुमच्या राज्यात कोणी द्विजवर्य संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतील तर त्यांना इथे बोलावून त्या बोलावून घ्या. त्यांनी चतुर्थी व्रताचे एक वर्षाचे पुण्य अर्पण केले तरच हे विमान पुन्हा उडेल. ते ऐकून शूरसेनांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, देवराज, संकष्टी चतुर्थी व्रताचे एवढे महात्म्य असेल तर त्याविषयी जाणून घेणे मला नक्की आवडेल. तरी कृपा करून हे व्रत कसे करावे, हे पूर्वी कोणी केले होते, त्यांना काय लाभ झाला याविषयी सविस्तर माहिती सांगा. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय वीस समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.